नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझ्या घरामध्ये मेडिकल एमर्जन्सी होती, त्या कारणाने आपले व्हिडिओ येत नव्हते. तर आता नेहमीप्रमाणे आपले व्हिडिओ येत राहतील. तर आज आपण बनवतोय रसमलाई. तर चला आपण बघूया काय काय घेतलंय रसमलाईसाठी. तर मी इथे एक लिटर दूध घेतलंय, हे गाईचे दूध आहे. आता ते दूध आपल्याला पहिलं फा ह्याच्यावरती गरम करून ते फाडून घ्यायचं आहे, म्हणजे ते फुटलं पाहिजे दूध, त्याचं आपल्याला हे करायचं आहे. आणि हे दूध झालं एक लिटर. एक कप मी साखर घेतले, इथे काजू बदाम पिस्ता ह्याचे काप करून घेतलेत, वेलची पावडर घेतले आणि हे थोडंसं आपल्याला कॉर्नफ्लोअर म्हणजे मक्याचं पीठ लागणार आहे आणि दोन चमचे विनेगर घेतले. आता आपण सुरुवात करूया. पहिलं आपल्याला दूध फाडून घ्यायचं आहे. आता मी गॅस पेटवून घेते. पहिला एक पातेलं ठेवलं आहे, थोडंसं पाणी टाकून घेते, कारण ह्याच्यातच आपल्याला दूध गरम करायचं आहे, दूध लागू नये खाली म्हणून थोडंसं पाणी टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे दूध टाकायचं, एक लिटर दूध घेतले ते. आता हे रसमलाई बनवताना ना गाईचंच दूध वापर करायचा आहे, ह्याच्यामध्ये म्हशीच्या दुधाचा वापर नाही करायचा. आता ह्याला जरा उकळी यायची वाट बघूया आपण. तर हे बघा, आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण काय करायचं, हा गॅस मी एकदम बारीक करते आणि हे दोन चमचे मी विनेगर घेतले ना, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे भरपूर. हे एवढं पाणी टाकून घेतलंय आणि आपल्याला जेवढं लागेल तेवढं त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर विनेगर नसेल तर तुम्ही लिंबूचा जरी रस त्याच्यामध्ये टाकला तरी चालेल. आता हे मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. आता हे दूध फुटलं पाहिजे, तर परत आपल्याला थोडं टाकायचं आहे. दूध एकदा फुटलं ना का मग पाणी नाही टा हे विनेगरचं पाणी नाही टाकलं ना तरी चालेल. हे बघा, हे दूध आपलं फुटायला सुरुवात झाले, बघू शकता. तर हे बघा, आपलं दूध फुटलेलं आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करते आणि एक कॉटनचं कापड घेऊन हे आपल्याला लगेचच गाळून घ्यायचं आहे. गाळणी घेतले मी एक, त्याच्यावरती हा कॉटनचा रुमाल टाकलाय, त्याच्यामध्ये हे आपल्याला दूध गाळून घ्यायचं आहे.
आता हे आपल्याला गार पाणी ओतून हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला हे. मी हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला हे पाणी असं काढून घ्यायचं आहे त्यातलं असं, आणि ह्याची अशी घट्ट गाठ बांधून ह्याला अर्धा ते एक तास असंच ठेवायचं आहे. तर आता आपल्याला ते मुरेपर्यंत रबडी करून घ्यायची आहे ना, तर मी इथं गॅस पेटवते आणि त्याची तयारी करूया आपण. तर हे पण मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, ते पण गाईचंच आहे. हे पहिलं माझ्या सुनाने गरम केलं आहे, तिला वाटलं गरम करून ठेवायचं म्हणून, तर ते मी वतून घेते. आता ह्याला पण ह्याला आपल्याला आटून द्यायचं आहे, म्हणजे घट्ट झालं पाहिजे थोडं. तर हे बघा आता आपल्या दुधाला उकळी यायला लागले. तर हे अशी जरी वाटली, अशी शाई जरी लागली असली ना तरी आपल्याला हे असे करून घ्यायचे. ह्याच्यात आता आपण वेलची पावडर टाकून घेऊया. थोड्या केसरच्या काड्या टाकल्यात मी. आणि हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे दूध. आता हे काय मी ड्रायफ्रूट घेतले ते पण त्याच्यामध्ये टाकून घेते, काजू, बदाम, पिस्ता. हे आता आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता ह्याला कलर येण्यासाठी तुमच्याकडे जर फूड कलर असला तर तुम्ही टाकू शकता. मी थोडीशी हळद टाकते कलर येण्यासाठी. तर हे बघा इथं आपली रबडी तयार झाली आणि घट्ट पण झाले. हे बघा पूर्ण आटले पण. आता हा गॅस तिकडच्या गॅसवर मी ठेवते आणि आपल्याला आता पाक करून घ्यायचा आहे. आता इथे मी गॅस ठेव गॅसवर कढई ठेवले आणि हा एक कप भरून आपण साखर घेतले. तर हाच कप भरून चार कप मी पाणी टाकणार आहे, कारण कसं आपल्याला पातळ पाहिजे, हे हा पाक पातळ पाहिजे आपल्याला.
आणि आता घास गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे आणि ह्याला उकळी आणायची. ह्याला काय आपल्याला एकतारी पाक नाही करायचा आहे, फक्त ह्या साखरेला अशी हे विरघळली पाहिजे साखर, चांगली उकळी आली पाहिजे. आता हे साखर विरघळते तोपर्यंत आपण हे बघूया ह्यातलं पाणी मुरलंय किती ते. हे बघा, हे आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण मळून घ्यायचं आहे. हे आपला हा हाताचा हे आहे ना तळवट, त्याने आपल्याला हे असं मळून घ्यायचं. आता ह्या मी अर्धा चमचा मक्याचं पीठ घेतलं आहे, ते मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्हाला जर नसलं टाकायचं तर तुम्ही ना नाही टाकलं तरी चालेल, पण ह्याने आहे ना पाकामध्ये आपलं ते रसगुल्ला असतात ना ते फुटणार नाही, म्हणजे जे टिकी करू ना आपण ते फुटणार नाही, त्यासाठी ते थोडंसं घेतलं आहे मी. आता आपण टिक्या बनवायला सुरुवात करू, पण पहिलं आधी आपण ते चेक करून घेऊया तयार झालं आहे काय. हा एवढा मी घेतला आहे गोला. ही टिकी आपल्याला एवढीच करायची आहे. हे बघा, हे थोडं मी मळून घेते अजून, कारण थोडे क्रॅक पडतात. जेव्हा क्रॅक नाही पडणार तेव्हा समजायचं आपलं पीठ रेडी आहे. तर हे बघा, ह्या आपल्या टिक्या अशा मी करून घेतल्यात. तिकडे आपल्या पाकाला क-, उकळ पण आला आहे. मी छोट्या छोट्या केल्यात कारण त्याच्यामध्ये त्या अशा फुलून येतात म्हणून मी छोट्या केल्यात. पहिलं आपण एकच टाकून बघूया, जर ती बरोबर त्याच्यात शिजली तर समजायचं आपलं बरोबर टिक्या झालेल्या आहेत. फास्ट गॅसवरतीच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये. ती बरोबर झालेली आहे आपली. आता ह्या आपण सगळ्या ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. ह्या टिक्या शिजवताना ना असं मोठीच कढई घेतली घेतली पाहिजे, कारण कशी ह्यांना असं ह्याच्यामध्ये खेळायला भेटतं. हे बघा, ह्या सगळ्या टिक्या मी सोडून दिल्यात आणि ह्या आता अशाच आपल्याला पाच मिनटं शिजून द्यायचे आहेत. मी झाकण ठेवून घेते ह्याच्यावरती आणि हे अशाच आपल्याला ठेवायचे. आता आपली पाच मिनटं झाल्यात, आपण बघूया. हे बघा, हे आता आपण पलटी करून घ्यायच्या. बघा, छोट्या छोट्या केल्या होत्या पण किती मोठ्या फुगल्यात अशा. ह्या बघा, आता हे आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहेत सगळ्या.
आता आपल्याला परत पाच ते सात मिनटं असेच आणखी शिजवून द्यायचे, पण मीडियम गॅसवर शिजवायचे. तर आपले सात मिनटं झाले आहेत, आपण बघूया पूर्ण. ह्या बघा आपल्या टिक्क्या मस्त फुगल्यात. आता आपण चिमट्याने बघूया, एक काढून दाखवते मी तुम्हाला. हे बघा एकदम मऊसूत झाले. तर मी गॅस बंद करून घेते आणि आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. तर ह्या बघा ह्या टिक्क्या आपल्या गार झालेल्या आहेत. मी हाताने हे करू शकते, एवढं गार झाले. आता हे आपल्याला हलक्या हाताने हे असं दाबून घ्यायचं आहे. चांगला मस्त अशात पाक ह्याच्यात मुरलेला आहे. हे सगळं असं करून घेते मी. तर हे सगळं मी अशा पिळून काढल्यात. आता आपल्याला ह्याच्यावरती आपला हा रस टाकून घ्यायचा आहे. तर आपली रसमलाईला तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपली रसमलाई बनवून तयार झाले. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.